ए ए ए कोण आहेस तू? दूर हो, सोड मला, सोड मला, वाचवा, कोणीतरी वाचवा. अरे परशा, तू तरी मला वाचव, इथून बाहेर काढ. असं म्हणत आमचा दादा भर दुपारी झोपेतून अगदी ओरडतच उठला. खरं तर आता या सगळ्याची आम्हाला सवयच झाली होती. हा प्रकार गेले एक महिना चालू होता आणि त्यामागचं कारणसुद्धा तसंच होतं. ते पडकं घर, गावाच्या अगदी बाहेर असणारं 2 मजली मातीचं घर, आजूबाजूला गर्द झाडी, घराच्या समोर मोठं पटांगण आणि घराच्या मागे असणारी ती पडकी विहीर, जी आता पूर्णपणे मोडकळीस आली होती. घराच्या खिडक्या, दारे, छप्पर यांना वाळवी लागून बराचसा भाग मोडून पडला होता. पहिली खोली सोडली तरी मागच्या 2 ते 3 खोल्या अजूनसुद्धा बंद अवस्थेत होत्या. दिवसा शांत वाटणारं ते घर रात्री मात्र एखाद्या भयान वाड्यासारखं दिसायचं. उन्हाळ्याचे दिवस होते. दिवसाचं ऊन अक्षरशः शरीराचं पाणी पाणी करून सोडायचं. अशाच दिवसात क्रिकेट खेळण्यासाठी आम्ही ती जागा शोधून काढली होती. आजूबाजूला गर्द झाडी असल्या कारणाने तिथे फारसं ऊन लागत नसायचं. एके दिवशी मी, दादा आणि गावातील दादाचे 7 ते 8 मित्र मिळून भर दुपारी त्या पडक्या घरापाशी खेळायला गेलो. खेळता खेळता दादाने एक षटकार लगावत बॉल उंचावर मारला. तो बॉल सरळ त्या घराच्या छतावरून घरंगळत त्या घरात गेला. आम्ही सगळे आ वासून त्या बॉलकडे पाहत होतो. शिर्यादादा म्हणाला, आता तो बॉल आणायला कोण बरं आत जाईल? दादा धावतच आत गेला. बराच वेळ उलटला. दादा बाहेर येत नाही हे पाहून मला थोडी भीती वाटू लागली. मी आता सगळ्यांना घेऊनच त्या घरामध्ये प्रवेश केला. दादा तिथे कुठेच दिसत नव्हता. हे पाहून आम्ही मोबाईल टॉर्चच्या सहाय्याने वाट काढत त्या खोलीत गेलो.
सगळीकडे नुसती माती, कचरा आणि कोळ्यांची जाळी होती. मी सावरतच दुसऱ्या खोलीपाशी गेलो आणि दरवाजा उघडून आत पाहिलं तर समोरील दृश्य पाहून माझी दातखिळच बसली. डोळे विस्फारून आम्ही समोरचं दृश्य पाहू लागलो, कारण दादा 2 फूट हवेत तरंगत होता. तिथे एक लाकडी पेटी होती, खूप मोठी. त्या पेटीजवळ कोणीतरी उभं होतं. जसा मोबाईलचा फ्लॅशलाईट त्या दिशेने फिरवला तसा पेटीचा दरवाजा खाडकन खाली आपटला आणि त्याचबरोबर दादासुद्धा जमिनीवर पडला. कसंबसं आम्ही दादाला घेऊन त्या घराबाहेर पडलो. बाहेर जात असताना मला जाणवलं की माझ्या शर्टच्या कॉलरला पकडून कोणीतरी मला मागे ओढतंय. मी झटका मारून कशीबशी माझी सुटका करून घेतली. त्यात माझे शर्टही फाटले. तरीही धडपडत आम्ही कसंतरी दादाला घराकडे घेऊन आलो. दादा तर अजून बेशुद्ध अवस्थेतच होता. आईने पटकन बाबांना फोन केला आणि ते डॉक्टरांना सोबतच घरी घेऊन आले. आम्ही घाबरतच सर्व झालेला प्रकार घरी सांगितला. तसे आजोबा ओरडतच म्हणाले,
अरे कोणी सांगितलं होतं तुम्हाला त्या दवाखान्यापाशी जायला?
काय दवाखाना? खरं तर हे नाव ऐकून आम्ही गोंधळून आजोबांकडे बघू लागलो.
अरे तो दवाखाना शापित हाय, शापित.
आजोबा आमच्याकडे पाहत सांगू लागले.
जवळपास 30-40 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. आपलं गाव तेव्हा खूप लहान होतं. आता हाय तसलं आमच्या वेळेस काय नव्हतं बघा. तुमच्यासारख्या गाड्या बिड्या काय काय नाही. बारीक सारीक कामासाठी लोकांसनी शहराच्या ठिकाणी जावं लागायचं. बऱ्याच दिवसांनी गावात एक वैद्यबुवा आलं. त्यांचा हातगुण चांगला होता. छोट्या मोठ्या आजारासाठी गावातील सगळी लोक त्यांच्याकडे जाऊ लागली. त्यांचं घर हे गावच्या बाहेर होतं. आजूबाजूला मस्त हिरवी झाडं आणि घराच्या दारात मस्त असं पटांगण होतं. असंच एक दिवस गावातील काही पोरं उन्हाळ्याच्या दिवसामंदी रानमेवा गोळा करायला जंगलात गेलती बघा. मरणाचं ऊन डोसक्यावर आणि बोंबलत काय करायला गेलती काय माहीत. जाताना गावातली बारकीसारखी पोरं बी घेऊन गेलती. तिथं एका बारक्या पोराला इशारी साप चावला. सगळी त्याला खांद्यावर घरी घेऊन आलीत. घरापर्यंत आणीस्तोवर त्या बिचाऱ्या पोराची अवस्था खूप बिकट झाली होती. पोराचं अंग निळं पडत चाललं होतं आणि तोंडाकडनं नुसता फेस येत होता. त्याच्या घरच्यांनी त्याला शहरातल्या इस्पितळात घेऊन जायचं सुचवलं, पण वेळ लय कमी होता म्हणून गावकऱ्यांनी त्याला त्या वैद्याकडे नेलं.
वैद्यबुवा घरात नव्हतं, बाजूच्या गावात गेलं होतं. लगेच त्यासनी बोलावून आणलं. धावत पळतच ते बी आलं बिचारं. जवळपास 2 तास त्याच्यावर उपचार चालू होतं. कसला बसला पाला उगाळून ते त्याच्या तोंडाला आणि जिथं साप चावला तिथं लावत होतं. आम्हाला तर काय कळना झालतं बघा. काय बाय करून त्यांच्या प्रयत्नाला आता यश आलतं. पोरगं आता शुद्धीवर येत होतं. प्रत्येक जण गर्दीतून पुढे येऊन सगळा प्रकार बघत होता. समधी आता खुश झालती. वैद्यबुवा त्या पोराच्या बापाला म्हणलं की आज याला इथं माझ्या देखरेखीखाली राहू द्या आणि उद्या सकाळीपर्यंत ठीक वाटल्यावर तुम्ही त्याला घेऊन जा. तसे ते राजी झाले. रात्रीपर्यंत सर्व काही ठीक होतं. पण रात्री 2-3च्या वक्ताला काय झालं कुणास ठाऊक. त्या पोराला परत उलट्या होऊ लागल्या. पुन्हा त्यांनी दवापाण्यास सुरुवात केली. ते पोरगं टाचा घासत होतं. डोळं बारीक मोठं करायला लागलं. लय प्रयत्न करून बी पोरगं गेलं बिचारं. गावात बातमी पसरली. बायका पदराच्या आडून घुमसू लागल्या. अख्खा गाव हळहळ व्यक्त करू लागला. हळूहळू सगळ्यां चर्चा चालू झाली की त्या वैद्यबुवाच्या चुकीच्या औषधा उपचारामुळेच त्या पोराचा हाकनाक बळी गेला आणि या सगळ्याला ते जबाबदार आहेत. या रागातच काही लोकांनी त्यांना मारहाण सुद्धा केली, पण पंचांनी मध्यस्थी केली. एका रात्रीत आपल्या कुटुंबासह ते घर आणि आपलं गाव सोडायला लागलं. आता त्या घराजवळ कुणी बी जात नव्हतं. काही दिवसांनी गावातील 2 शेतकरी त्या घरापासनं जात असताना त्या घराच्या छपरावर एक पोरगं बसलेलं दिसलं. जवळ जाऊन पाहिलं असता त्या दोघांना घामच फुटला, कारण ते पोरगं दुसरं तिसरं कोणी नसून ते साप चावून मेलेलं पोरगं होतं. ते बघून त्या दोघांनी तिथनं पळ काढला व बोंबलतच गावात पळत गेले. गावात आल्यावर त्यांनी सगळा प्रकार सांगितला. त्यानंतर सुद्धा बऱ्याच लोकांना तेच पोरगं कधी छपरावर, कधी खिडकीत, तर कधी दारात बसलेलं दिसायचं.
आजोबांचं हे बोलणं ऐकून आम्ही सगळेच खूप घाबरलो. आजोबांनी एक गोष्ट सांगून आम्हाला हैराण केलं. यातून आम्ही सावरत नाही तोपर्यंत आवंढा गिळून ते पुन्हा सांगू लागले.
मी बी एकदा दुपारच्या वक्ताला तिथं गेलो असताना त्या घरापासून घाण कुबटचा वास येत होता. नाक धरतच मी तिथून लांब गेलो, पण 4-5 दिवसानंतर सुद्धा तो वास तिथून येत होता.
आम्हासनी पहिल्यांदा वाटलं की कुठंतरी कुत्रं मरून पडलं असेल, पण तो वास काय तर भलताच होता. कुणीतरी पोलिसांना सांगितलं, तशी पोलीस गाडी पहिल्यांदाच गावात आली. 4-5 पोलीस त्या घरात नाक धरतच गेली आणि इकडं तिकडं शोधत असताना त्यांना एका लाकडाच्या पेटीत एक माणूस पडलेला सापडला. त्याचं अंग सगळं कुजून गेलं होतं आणि घाण वास सगळीकडे पसरला होता. कुठला तरी भुरटा चोर होता बहुतेक. चोरी करायला गेला आणि जीवाला मुकला.
खरं तर लाकडी पेटी हे नाव जेव्हा आजोबांच्या तोंडातून आम्ही ऐकलं तेव्हा आमचे हातपाय थरथरू लागले होते, कारण तीच लाकडी पेटी आम्हाला दिसली होती जिचा दरवाजा आम्ही तिथं गेल्यावर खाली आपटला होता. बराच वेळ दादा शुद्धीवर आला नव्हता. आम्हाला खूप काळजी लागून राहिली होती. डॉक्टर सांगून गेले की आता सर्व काही ठीक आहे आणि लवकरच त्याला जाग येईल. आम्ही सगळे दादाच्या बेडजवळ बसलो होतो. जेव्हा तो शुद्धीवर आला तेव्हा तो फारच घाबरला होता. डोळे बंद असतानाच तो ओरडत होता. तसं मी माझा हात त्याच्या हातात दिला आणि तो थोडा शांत झाला. त्याने डोळे उघडले. डोळे उघडल्या उघडल्या आईला मिठीच मारली आणि तो रडू लागला. थोडं शांत झाल्यावर आम्ही त्याला विचारलं की तू तिथं काय पाहिलंस, तेव्हा तो आम्हाला सांगू लागला.
मी आत गेल्यावर मला तिथं काही दिसत नव्हतं. सगळीकडे अंधार होता. मोबाईलचा फ्लॅश लावत मी कसाबसा पहिल्या खोलीत गेलो, पण तिथे पाहिल्यानंतर मला बॉल कुठे दिसला नाही. मी थोडं आत गेल्यावर तिथे अजून एक खोली होती. त्या खोलीचा दरवाजा उघडून मी आत गेलो. आत अजूनच अंधार जाणवत होता. घरातील सगळं साहित्य अस्ताव्यस्त पडलं होतं. घर जाळोख्यांनी भरलं होतं. मी फ्लॅशलाईटच्या सहाय्याने बॉल कुठे दिसतोय का ते बघत होतो. त्या घरात एक लाकडी पलंग आणि एक मोठी लाकडी पेटी फक्त चांगल्या अवस्थेत दिसत होती. मी पलंगाखाली टॉर्च मारून तो बॉल कुठे दिसतोय का ते पाहू लागलो. पलंगाखाली दूर एका कोपऱ्यात मला तो बॉल दिसला. तो त्या खोलीत कसा आला ते मला कळले नाही. मी त्या बॉलपर्यंत हात न्यायचा प्रयत्न केला, पण काही केल्या माझा हात तिथपर्यंत पोहोचत नव्हता. मी आजूबाजूला काही मिळतंय का ते बघू लागलो, जेणेकरून बॉल काढता येईल. तिथं जवळच पडलेल्या एका काठीच्या सहाय्याने मी तो बॉल काढायला सुरुवात केली आणि अचानक मला जाणवलं की माझी काठी कोणीतरी पकडली आहे. मी घाबरतच त्या बाजूच्या दिशेने टॉर्च मारला आणि मला भीतीचा एक झटकाच बसला. माझं शरीर थंड पडलं होतं, हातपाय थरथरू लागले होते, कारण समोर एक 8 ते 10 वर्षांचा मुलगा खाली बसला होता.
अंधारात त्याचे डोळे लाल भडक दिसत होते. त्याची त्वचा एकदम पांढरी फट्टक आणि सुरकुतलेली दिसत होती. एकदम भयान दृश्य होतं ते. मी घाबरत हळूहळू मागे सरकू लागलो, पण त्या मुलाने बाहेर येऊन पटकन माझा पाय पकडला. सोड मला असं म्हणत मी जोराने ओरडलो, पण माझा आवाजच बाहेर जात नव्हता. त्याने मला खाली पाडलं आणि तो माझ्या अंगावर बसला. या झटापटीत माझा मोबाईल माझ्या हातातून पडला आणि फ्लॅशलाईटही बंद झाला. सगळीकडे पुन्हा एकदा अंधार झाला. मी परत मोठ्याने ओरडू लागलो, पण तितक्यात बहुतेक तो माझ्या छातीवर बसला. त्याचं वजन इतकं जाणवत होतं की मला उठताही येत नव्हतं. पण मी सगळी शक्ती पणाला लावून उठलो आणि बाहेर पडू लागलो. तसे मागून पुन्हा त्याने माझ्या खांद्यावर उडी मारली आणि मला खाली पाडले. पुन्हा पायाला पकडून तो मला तिथल्या लाकडी पेटीत घेऊन जाऊ लागला. खाली पडल्यामुळे माझ्या डोक्याला मार लागला होता आणि त्यामुळे माझे डोळे हळूहळू मिटू लागले. त्यामुळे पुढचं मला काही आठवत नाही. कुठला तरी प्रकाश माझ्या तोंडावर पडला. मला वाटलं यमदेव मला घ्यायला आलाय आणि मी डोळे बंद केले. तेवढ्यात आजोबा धीर देत म्हणाले,
अरे पोरा, तो कोण यमदेव नव्हता. तुझ्या भावाच्या, आपल्या परशाच्या रूपानं देवच तुझ्या मदतीला धावून आलता बघ.
हे ऐकून दादा माझ्याकडे पाहू लागला.
पोरांनो, परत त्या जागेवर कवाबी जाऊ नका.
असं म्हणून आजोबांनी माझ्या पाठीवर हात ठेवला. आज या गोष्टीला जवळपास 1 वर्ष झालंय आणि दादाही आता पूर्णपणे बरा झालाय. त्याला आता कसलाही त्रास जाणवत नाही. तुम्हा सर्वांनाही एक विनंती आहे की तुम्ही सुद्धा अशा अनोळखी ठिकाणी जात असाल तर जरा सांभाळून, कारण काही जागा या झपाटलेल्या असू शकतात. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.